भोजापूर येथे रेतीची चोरटी वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरवर पोलिसांनी कारवाई केली असता आरोपींच्या ताब्यातून एकूण 5,07,500 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी चार आरोपींवर भंडारा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. स्थानिक गुन्हे शाखा भंडाराचे पोलीस उपनिरीक्षक चांदोरे हे दिनांक 30 सप्टेंबर 2024 रोज सोमवारला दुपारी 12:30 वाजता दरम्यान मौजा शेषनगर भोजापूर येथे पोलीस स्टॉपसह पेट्रोलिंग करीत असताना आरोपी मनोज वाघाडे, वय 30 वर्षे, ट्रॅक्टर चालक याने आरोपी दिनेश वाघाडे, वय 37 वर्षे, रमेश दुधबर्वे, वय 30 वर्षे, तिन्ही राहणार नेहरू वार्ड मेंढा यांच्या मदतीने आरोपी ट्रॅक्टर मालक सोहेल पटेल, वय 30 वर्षे, राहणार भंडारा याच्या सांगण्यावरून त्याच्या ताब्यातील स्वराज कंपनीच्या ट्रॅक्टर क्रमांक MH 33 F 3720 आणि ट्रॉली क्रमांक MH 36 AG 6020 मध्ये अंदाजे एक ब्रास रेती विना पास परवाना रेतीची अवैधरित्या वाहतूक करताना मिळून आला. आरोपीच्या ताब्यातून ट्रॅक्टर, ट्रॉली, एक ब्रास रेती तसेच इतर साहित्य असा एकूण किंमत 5,07,500 रुपयांचा मुद्देमाल मिळून आला. या प्रकरणी सरतर्फे फिर्यादी पोलीस उपनिरीक्षक चांदोरे यांच्या तक्रारीवरून भंडारा पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक कुंभारे हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक 1 ऑक्टोबर 2024 रोज मंगळवारला एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.